नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेड जिल्ह्यात एकूण 9 विधानसभा मतदारसंघापैकी राष्ट्रवादी शरद पवार गट 4 ते 5 जागा लढवणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादीचे नेते राजेश टोपे यांनी दिली आहे. नांदेड उत्तर, नायगाव लोहा, किनवट आणि देगलूर या मतदारसंघात आमची चांगली ताकद आहे. त्या संदर्भात आम्ही चाचपणी सुरू केली असून महाविकास आघाडीच्या नेत्यासोबत चर्चा करून अंतिम निर्णय घेतला जाईल, असे राजेश टोपे यांनी सांगितले. आज राजेश टोपे यांनी नांदेड जिल्ह्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांची बैठक घेतली. या बैठकीत विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा करण्यात आली. या प्रसंगी ते बोलत होते.
आता नांदेडमध्ये आज आम्ही बऱ्याचशा लोकांनी बरेच म्हणजे समजा आता नांदेडच्या उत्तरची जागा घ्यावी अशी अपेक्षा केली. त्यानंतर आमचा जो पूर्वीचा मतदारसंघ प्रदीप नाईकांचा जो आहे तर तो किनवट आहे, तो पण आम्ही लढतोच. त्याच्यानंतर नायगाव मतदारसंघसुद्धा आमचा पूर्वीपासूनचा आहे, तो घ्यावा अशी पण अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर एक देगलूर मतदारसंघसुद्धा लोकांची इच्छा आहे की आपलं तिथं चांगलं संघटन चं बळ आहे, त्या दृष्टिकोनातून तो पण घ्यावा. अशा एक 4-5 जागेंच्या बाबतीतला क्लेम करावा. बाकी महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनातून जे काही राईट डिसिजन असेल, महाविकास आघाडीचा कुठलाही उमेदवार पडता कामा नये या दृष्टिकोनातून खबरदारी घेऊन आम्ही योग्य तो निर्णय आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील, पवार साहेब असतील आणि बाळासाहेब थोरात असतील, योग्य ते निर्णय घेतील.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.